पण आपण ही चिरून करतोय म्हणून ह्याची चव काय कमी होत नाही हा, ते पण मस्त लागते चवीला. बघा किती सुंदर झाल्यात वड्या. एक वडी जरी तुम्ही पानात वाढलात ना तर जेवणारा माणूस बघूनच खुश होईल आणि खाल्ल्यावरच आणखीन खुश होणार. नमस्कार, मी Krushnai Shrikant Gajane कुंभार तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. आपण गणपती विशेष सिरीज चालू केलेली, त्या सिरीजला तुमच्या सगळ्यांचा खूप छान प्रतिसाद मिळतोय, त्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे आम्ही मनापासून आभार मानतो. या सिरीजमध्ये आम्ही तुम्हाला नैवेद्यासाठी, त्यानंतर गणपतीच्या आरतीनंतर प्रसादासाठी काय वाटायचं यावरती वेगवेगळे पदार्थ दाखवत आहोत. तुम्हाला ते आवडतायत, त्यामुळे ह्या गणपतीला तुम्ही ते सगळे पदार्थ नक्की घरी ट्राय करून पहा. जेवणाचं ताट म्हणा किंवा नैवेद्याचं ताट म्हणा, वडीशिवाय अपूर्णच. वडी असली कसं जेवल्यासारखं वाटतं ना, म्हणूनच तुम्हाला मी आज कुरकुरीत अशी अळूची वडी बनवून दाखवणार आहे. सणासुदीच्या दिवसात बघा गडबड असते, लगबग असते, आपल्याला पूजा आरती करायची असते, सगळ्यांचा सगळा स्वयंपाक करायचा असतो, म्हणूनच तुम्हाला मी आज ही झटपट तयार करता येईल अशी अळूची वडी बनवून दाखवणार आहे. रोलची अळूवडी करताना बघा थोडासा वेळ लागतो, आईने तुम्हाला ती देखील बनवून दाखवलेली आहे, तशी तुम्ही नक्की कराच. पण जेव्हा गडबडीची वेळ असते आणि इतर वेळेला पण तुम्ही ही अळूवडी नक्की करून पहा, एकदम झटपट तयार होते. म्हटलात नाही, मिश्रण तयार करायला पंधरा मिनिटं लागतात. पंधरा मिनिटात मिश्रण तयार करायचं, वडी वाफवत ठेवायची आणि एकदा वडी छान वाफली ना त्यानंतर तुम्ही ही वडी ना दोन ते तीन दिवस फ्रीजमध्ये पण ठेवू शकता. आणि जेव्हा आपल्याला गरज असते ताट तयार करायची वेळेला कट करायची आणि गरम गरम तळायची आणि खायला द्यायची. एकदम झटपट, वेळ लागत नाही हा. तुम्हाला नक्कीच ही रेसिपी आवडेल. या महिन्यात कशी अळूची पानं जास्त प्रमाणात उपलब्ध असतात, त्यामुळे अळूची वडी, अळूचं फतफत तुम्ही नक्की ट्राय करून पहा, म्हणजे कराच तुम्ही, भारी लागतात चवीला. आईने अळूचं फतफत देखील तुम्हाला दोन ते तीन प्रकारे करून दाखवलंय, त्या व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. आता माझ्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी अळूची पानं घेतली आहेत. ही बघा, अळूवडीसाठी जी पानं वापरतात ना ती आपल्याला ह्या वडीसाठी घ्यायची आहे. ही बघा अशी पानं असतात. या वडीसाठी ना एखाद वेळेस समजा तुम्हाला फाटलेलं पान मिळालं ना तरीही चालेल, आपल्याला अशी अख्खी अख्खी पानं नसली तरी चालतील. म्हणजे रोलसाठी बघा अशी अख्खीच्या अख्खी पानं लागतात ना रोल व्यवस्थित होण्यासाठी, पण चिरून करण्यासाठी आपल्याला एखाद वेळेस समजा तुम्हाला फाटलेलं पान मिळालं ना, काही वेळेला बघा लागताना जर फाटलेलं पान असतं ते घेतलात तरीही चालेल. पानं चांगली स्वच्छ मी धुवून घेतली आहेत. अळूवडीसाठी लागणारं साहित्य बघूया. इथे सगळ्यात पहिल्यांदा मी बेसन घेतलंय, चणा डाळीचं बेसन घेतलंय. त्यानंतर आलं लसूणची पेस्ट, कोकम आगळ, पांढरे तीळ, घरगुती लाल मसाला, गरम मसाला, हळद, चवीनुसार मीठ, तेल आणि पाणी एवढ्याच घरगुती साहित्यामध्ये आपल्याला ही वडी बनवायची आहे. एकदम भारी चवीची तयार होते हा, अगदी खमंग आणि रुचकर.
आता आपण ही अळूची पानं चिरून घेऊया. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला ही जाड शीर आहे ना, हा असा देठाचा भाग जी जाड दिसते ना ती कापून घ्यायची आहे. ह्या अशा बारीक शिरा नाही काढलात ना तरीही चालेल. जेवढ्या जेवढ्या पानांना तुम्हाला ह्या जाड जाडशा शिरा दिसतायत ना त्या फक्त काढून घ्यायच्या. आणि हे बघा अशी कापून घ्यायची. ही शीर काढताना ना जर एखाद्या वेळेस पान फाटलं ना तरीही चालेल हा, कारण आपल्याला ही चिरूनच करायची आहे वडी, त्यामुळे पानं फाटली तरीही चालेल. सर्व पानांच्या मी जाड शिरा अशा काढून घेतल्यात. आता आपण ती चिरून घेऊया. एक तीन ते चार पानं अशी घ्यायची, अशी लावून घ्यायची बघा. अशी पानं ठेवायची आणि मधोमध आपल्याला एकदा अशी कापायची आहे. परत एकदा अशी फोल्ड करायची. ही पानं ना तुम्ही कशी चिरलात तुमच्या पद्धतीने तरी चालेल, कारण आपल्याला एवढी एवढी अशी बारीक चिरायची आहेत. पण मी जी पद्धत वापरते ना ती आता तुम्हाला दाखवते आहे. परत एकदा अशी सुरी फिरवायची, अशी फोल्ड करायची आणि परत एकदा अशी कापून घ्यायची. बघा असे केलात ना की कापायला सोपी पडतात आणि सगळी पानं मस्त अशी एकसारखी चिरली जातात. आणि अशी बारीक चिरून घ्यायची. हे बघा आपल्याला अशी कापून घ्यायची या पानं. अशीच मी सगळी पानं बारीक कापून घेते. आपण रोल करून जे आपण पारंपरिक पद्धतीने अळूवडी करतो ना त्याची चव भारीच, पण आपण ही चिरून करतोय म्हणून ह्याची चव काय कमी होत नाही हा, ते पण मस्त लागते चवीला. कारण जे आपण रोल करताना अळूवडीसाठी साहित्य वापरतो ना तेच ह्यात वापरायचंय, फक्त ही आपल्याला अशी चिरून करायची. सगळी पानं मी अशी बारीक चिरून घेतली आहेत. आता आपल्याला ह्याच्यात सगळे मसाले टाकायचे आहेत. लाल मसाला, तुमच्या घरात तुम्ही जो साठवणीचा मसाला वापरता ना तो टाकला तरीही चालेल. आता मी आमचा कोकणी घरगुती लाल मसाला वापरला आहे. त्यानंतर गरम मसाला, गरम मसाला फक्त तुम्ही टाकायला विसरू नका, गरम मसाला कुठल्याही वडीत हवाच. त्यानंतर हळद, पांढरे तीळ, आलं आणि लसूणची पेस्ट. ही पेस्ट पण ना तुम्ही अशी घरातच तयार करा हा, म्हणजे चव आणि सुगंध मस्त येते. म्हणजे कुठच्याही पदार्थात तुम्ही भाज्या बनवा किंवा वडीचे प्रकार बनवा, पेस्ट तुम्ही घरीच बनवा, चव मस्त येते त्या पदार्थाला. त्यानंतर कोकम आगळ, कोकम आगळ फक्त तुम्ही टाकायला विसरू नका, चव पण मस्त येते, म्हणजे आंबट तिखटची चव छान लागते. आणि अळूच्या पानांना कशी थोडी खाज असते ना, त्यामुळे कोकम आगळ हे टाकायचंच. चवीनुसार मीठ. हे सर्व मसाले ना सुरुवातीला आपल्याला पानांना असे थोडे लावून घ्यायचे आहेत.
पानांना असे मसाले लावून घेतले आहेत. आता आपल्याला ह्याच्यात थोडं थोडं असं बेसन टाकायचंय आणि असं मिक्स करून घ्यायचंय. आणि आपल्याला हातावरती ना एकदम थोडंसं असं पाणी घ्यायचंय आणि ह्याचा एक गोळा तयार करून घ्यायचा आहे. हे बघा, पानच खूप दिसतात, बेसन दिसत नाही, असा आपण अंदाज घ्यायचा बेसनचा आणि थोडं थोडं त्याचं प्रमाण वाढवायचं. लागलं तर थोडा असा पाण्याचा हात घ्यायचा, जास्त पण पाणी ओतू नका, तर वडीचं मिश्रण आहे ना खूपच असं पातळ होईल. हे बघा, इथे मी एकदम घट्टसर असा गोळा तयार करून घेतलाय. असा आपल्याला घट्टच तयार करून घ्यायचा, म्हणजे वड्या पण छान पडतात, आकार मस्त येतो. हे बघा, वडीमध्ये पानं पण दिसतायत आणि बेसन पण दिसतंय, असं आपल्याला प्रमाण घ्यायचंय आणि सगळ्या मिश्रणाचा असा घट्ट गोळा व्हायला पाहिजे असं बेसनाचं तुम्ही प्रमाण घ्या. आता आपल्याला हात चांगले स्वच्छ धुवून घ्यायचे आणि ज्या चाळणीत आपण हे वाफवत ठेवणार आहोत ना त्या चाळणीला पण आपल्याला थोडं तेल लावून घ्यायचंय, म्हणजे चिकटणार नाही. आणि हाताला पण एकदम थोडंसं असं तेल लावून घ्यायचं आणि ह्याचे आपल्याला असे रोल तयार करून घ्यायचे. ह्या वड्यांना तुम्ही तुमच्या आवडीनुसार आकार देऊ शकता, छोटे मोठ्या, किंवा तुम्ही थापून जरी केलात ना, ताटात थापून वाफवलात तरीही चालेल. असा मस्त रोल तयार करून घ्यायचा. हा दुसरा पण रोल मी इथे तयार करून घेतलाय. दोन रोल असे मी चाळणीत ठेवून घेतलेत. आता आपण हे वाफवून घेऊया. तोपर्यंत एका बाजूला बघा पाण्याला पण उकळ आले. आता आपल्याला ह्याच्यात चाळण ठेवायची आहे. एकदा पाण्याला उकळ आली ना की गॅस आपल्याला आता मीडियम करायचा आहे, ह्याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि मीडियम गॅसवरती मस्त अशी वडी आपल्याला एक पंधरा ते वीस मिनिटं अशी वाफवून घ्यायची आहे. छान शिजवून घेऊया. वीस मिनिटं झाली आहेत, आता आपण वडी बघूया तयार झाले की चेक करूया. पूर्ण आपल्याला अशी स्टिक किंवा तुम्ही सुरी घुसवलात ना तरीही चालेल. हे बघा, पूर्ण अशी क्लीन बाहेर आली आहे, आतलं चिकट ओलं मिश्रण लागलं नाही बघा, पूर्ण अशी सुक्की बाहेर आली आहे. मग समजायचं आपली ही वडीचं मिश्रण तयार आहे. आपली ही वडी तयार आहे. मी आता गॅस बंद करते आणि चाळण बाहेर काढून ठेवते आणि पूर्ण थंड झाली की आपण हे रोल बाहेर काढूया. रोल बघा इथे थंड असे झाले आहेत. थंड झाले ना की पटकन असे निघतात बघा. आता आपण हे वड्या पाडून घेऊया. तुम्हाला किती मोठ्या छोट्या वड्या हव्यात ना, जाड बारीक पातळ तशा कापलात तरीही चालेल. एकदम बारीक कापलात पातळ तर वडी कुरकुरीत होणार, म्हणजे थोडी कडक होणार, आणि थोड्याशा जाड कापलात तर छान खुसखुशीत हलक्या कुरकुरीत आणि आतून सॉफ्ट होतात. अशा कापायच्या, मग चांगल्या लागतात खायला. हे बघा, एवढी साईज ठेवायची, जास्त पातळ पण नाही जास्त जाड पण नाही, अशी एवढी ठेवलात ना की मस्त छान तळली जाते, आतपर्यंत छान भाजली जाते.
तेल तापलंय, आता आपण वड्या तळून घेऊया. मीडियम टू हाईट वरती ना आपल्याला ह्या वड्या छान अशा तळून घ्यायच्या आहेत. पूर्ण गॅस कमी करून तळलात ना तर वडी कशी तेलकट होईल. पूर्ण फास्ट करून तळलात तर त्याला रंग येईल, पण त्या काही वेळेला करपतील, आतपर्यंत छान शिजणार नाहीत. खमंग कुरकुरीत अळूवडी खाण्यासाठी तयार आहे. किती सुंदर रंग आलाय बघा वडीला. ह्या रंगावरतीच आपल्याला तळून घ्यायच्या, तरच त्या खायला चांगल्या वाटतात. एकदम लालसर करपट नाही करायच्या, ह्या रंगावरती तळायच्या. पानं बघा किती सुंदर दिसतायत, तीळ भारी दिसतायत, चवीला एकदम मस्त होत्या. आणि आवाज ऐका, अगदी मस्त खुसखुशीत आणि कुरकुरीत झाली वडी. मी इथे जास्त तेलात म्हणजे डीप फ्राय करते, तुम्ही शॅलो फ्राय केला तरीही चालेल. बटाट्याचे काप वगैरे आपण कसे फ्राय करतो ते थोडे थोडे तेलात तव्यावरती परतवला तरीही चालेल. पण अशा केलात ना तेलकट होत नाही. हा, तुम्हाला वाटेल जास्त तेलात तळल्यावर तेलकट होतात की काय, पण तसं अजिबात नाहीये. दोन्ही बाजून मस्त असं फ्राय केलात ना की अजिबात तेलकट होत नाहीत. फक्त कमी गॅस करून फ्राय करू नका, नाहीतर वडी मग तेलकट होईल. अगदी सुंदर रंगावरती आपल्याला भाजून घ्यायच्या आहेत बघा, मस्त झाल्यात. बघा किती सुंदर झाल्यात वड्या. एक वडी जरी तुम्ही पानात वाढलात ना तर जेवणारा माणूस बघूनच खुश होईल आणि खाल्ल्यावरच आणखीन खुश होणार. आम्ही तुम्हाला भरपूर सारे वड्याचे प्रकार करून दाखवलेले आहेत, रोल करून देखील दाखवलेली आहे आईन तुम्हाला अळूवडी, त्यानंतर कोबीची वडी, कोथिंबीर वडी, सगळे प्रकार तुम्ही घरी बनवून बघा, मस्त होतात चवीला. अगदी खुसखुशीत झाली आहे बघा. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. तुम्हाला एक गणपती सिरीज आवडते असेच सगळे नेहमी येणारे पुढचे व्हिडिओ बघत राहा आणि या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा. Thank you.